बातमी मिरजमधून. मिरजेत तयार गांजा जप्त, एकास अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. शहरात गांजा विक्री वाढल्याने पोलिसांनी कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. महात्मा गांधी चौक पोलिसांनी कारवाई करत दोन किलो तीनशे ग्रॅम गांजा जप्त केला. धनंजय भोसले, वय तेहतीस, राहणार साई मंदिर पाठीमागे, M I D C road, Miraj याला अटक केली आहे. त्याचा साथीदार सूरज सरवदे, राहणार कोल्हापूर, हा फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थाच्या विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण गिड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की धनंजय भोसले हा कोल्हापूर पंढरपूर उड्डाणपुलाजवळ गांजा विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार सापळा रचून त्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून सत्तावन्न हजार पाचशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.